सकाळी सकाळी गावात येणारा वासुदेव हा महाराष्ट्रातील लोककला आणि परंपरेचा एक महत्त्वाचा भाग असतो. वासुदेव हे खूप चांगले गायक असून जे सकाळी सकाळी देवाची गाणी आणि भजन गातात. वासुदेव लोकसंस्कृतीचे प्रतीक आहे, जे वारकरी संप्रदायाशी संबंधित असतात. त्यांच्या गाण्यात देवत्व, भक्ती आणि जीवनाचे तत्त्वज्ञान असते. वासुदेव हे गावात शुभता आणि सकाळी सकाळी सकारात्मक ऊर्जा आणतात. वासुदेव हे फक्त गायक नसून एक पौराणिक संदेशवाहक आहेत. त्यांची भूमिका धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन देण्याची असते. असे हे हिंदू परंपरा आणि संस्कृतीचा वारसा आपण सर्वांनी जपला पाहिजे. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, सांगनोरे.
पंढरीच्या पाटला विठ्ठला, सोहळात दाटला पंढरिया. विठ्ठला रे विठ्ठला, पंढरीच्या पाटला, सोहळात दाटला पंढरिया. सोहळात दाटला पंढरिया. संत ज्ञानेशाची चालवली भिंत, गणी संग दळताना गाईले गीत. हे तुझ्या प्रीती तारी साटर दयाची दाटला विठ्ठला, पंढरीच्या पाटला विठ्ठला, सोळात दाटला पंढरिया. भंडार घडू दे, सुखाचे राहू दे दान. आपलं नाव दादासाहेब दशरथ गंगावणे, गाव आपलं मुक्काम पोस्ट मेडद, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आपण तर किती वर्षापासून इथे येत आहेत?
आपण दरवर्षी इकडे येतात, तरी आपल्या इकडे वर्ष झाले दहा वर्षापासून आपल्या इकडे चक्कर असतं वासुदेवाचा. हे वासुदेव कुणाला मागत नाही, कुणाच्या घरी जात नाही, दिले ते घेतो, ना दिलं रस्ता निघून जातो. दिन ते सुखी ना दिन ते सुखी आहे.
तर आपली कितवी पिढी ही?
आ पिढी आपल्या तिसरी पिढी.
पि पिढी कितवी आहे? तिसरी पिढी.
हो, आपल्या आजोबाची एक गेली, वडिलाची गेली, आपली आहे. तिसरी पिढीपासून वासुदेव चाललेले आहे.
ही वासुदेव म्हणजे परंपरा आली आहे, आपले आजो आजोबापासून वडिलापासून आलेले आहे. वासुदेव म्हणजे पहिले शिवाजी खबरे होते, श्रीकृष्ण आठवण ते वासुदेव आहे. हे वासुदेवाचे परंपरा चाललेले आहे. ते वासुदेव म्हणजे आळंदी, पंढरपूर, नाशिक, त्र्यंबकेश्वरला असतात. कोळीचे उद्धार गातात मेलेल्या माणसाचे वासुदेव. आणि परंपरा चालले वासुदेवाची उद्देश लय मोठी आहे. आनंद उदे वासुदेवा.